सर्व पत्रकार बंधू भगिनी उपस्थित राहिले त्याबद्दल ते आपले सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आज या पत्रकार परिषदेसाठी प्रामुख्यानं उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेशचे प्रवक्ते सन्माननीय अवधूतजी वाघसाहेब, त्यांच्या समवेत उपस्थित असलेले दुसरे महाराष्ट्राचे प्रवक्ते सन्माननीय वसंतराव जाधव साहेब आणि त्याचप्रमाणे प्रवक्ते पंकजी मोदी साहेब हे तिघेही उपस्थित झालेले आहेत. पक्षाच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो आणि त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले आमचे पनवेल विधानसभेचे प्रमुख आणि जिल्ह्याचे सरचिटणीस सन्माननीय नितीनभाई पाटील साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करून या ठिकाणी मी अवधूतजी वाघसाहेब यांना विनंती करतो की आपण पत्रकारांना संबोधित करावं.
नमस्कार.
काय घ्यायचं नाही.
लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव सुरू झालेला आहे आणि आपण सर्वजण या उत्सवामध्ये वेगवेगळ्या भूमिका घेऊन आपण या उत्सवामध्ये सामील होणार आहोत. ज्या रायगड जिल्ह्यामध्ये आता ही पत्रकार परिषद चालू आहे तो जिल्हा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय भाग्यशाली आहे. त्याचं कारण असं की भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षांचे दोन्ही उमेदवार इथे जाहीर झालेले आहेत. आपल्याला अवगत आहे की या 7 विधानसभा मतदारसंघ साधारण येतात, 3 वरच्या पट्ट्यावर येतात, म्हणजे मावळ मतदारसंघात 4, रायगड मतदारसंघात. मावळ मतदारसंघातून शिवसेनेचे श्रीरंग बारणे हे आमचे उमेदवार आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय सुनील तटकरे हे महायुतीचे उमेदवार आहेत. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जरी नसले तरी ते महायुतीचे उमेदवार आहेत. त्यामुळे जेवढ्या जिद्दीने, तळमळीने आणि ताकदीने भारतीय जनता पक्ष आपल्या उमेदवारांसाठी निवडणूक लढवते, किंबहुना त्याहून जास्त ताकद आम्ही या दोन्ही उमेदवारांना निवडून आणण्यासाठी लावणार आहोत आणि रायगडमधून महायुतीचे दोन्ही उमेदवार आम्ही निवडून आणणार आहोत. पण नुसतं ही बोलायचीच कडी की बोलायचाच भात आहे तर तसं नाही. 6 एप्रिलला भारतीय जनता पक्ष 44 वर्ष संपवत आहे. 44वा आमचा वर्धापन दिन 6 एप्रिलला संपन्न होणार आहे. 6 एप्रिलला ज्यावेळी आम्ही 44 वर्ष पूर्ण करणार आहोत त्यावेळी आम्ही किती मोठे होणार आहोत? भारतीय जनता पक्ष नेहमी म्हणते आणि आपण सगळे जाणता आहात की जगातील सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. त्यामुळे आता आम्हाला जर कॉम्पिटिशन करायची असेल, स्पर्धा करायची असेल तर आम्हाला आमच्याशीच करावी लागेल. 2014ला 283 जागा निवडून आल्यानंतर आम्ही आमच्याशीच स्पर्धा केली आणि 2019ला आम्ही 303 जागा निवडून आल्या. 2024च्या इलेक्शनला सामोरं जात असताना आम्ही 2019च्या भारतीय जनता पक्षाबरोबर आम्ही स्वतःची स्पर्धा करतो आहोत आणि अबकी बार 400 पार मित्र पक्षांसहित 400हून जास्त जागा जिंकण्याचा आम्ही निर्धार व्यक्त केला आहे. आणि यामध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाचं कमळ आम्ही कमीत कमी 370 जागांवर फुलवू, भारतीय जनता पक्षाचे 370हून जास्त खासदार निवडून आणू असं माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी स्वतः लोकसभेच्या भाषणात सांगितलेलं आहे. आता ज्यावेळी आपल्याला आणि आम्हाला 370 भारतीय जनता पक्षाचे खासदार निवडून आणायचे आहेत, 400हून अधिक NDAचे खासदार निवडून आणायचे आहेत, तर त्यामध्ये पक्षाची रणनीती काय आहे? गेल्या 10 वर्षामध्ये आदरणीय मोदीजींनी आणि भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षाने केलेल्या केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये केलेल्या कामाचं जे स्वरूप आहे ते एका बाजूला, जनमत आहे दुसऱ्या बाजूला, पण तरी पण कार्यकर्ता म्हणून, पक्ष म्हणून आम्ही लोकांपर्यंत जातो का आणि आम्ही जास्तीत जास्त मतं खेचून आणण्यामध्ये यशस्वी होतो का, या दृष्टिकोनातून आजपासून आम्ही एका नव्या योजनेचा शुभारंभ केला आहे. बूथ विजय अभियान नावाच्या योजनेचा आज 3 तारखेला शुभारंभ होत आहे. 3 तारखेपासून 9 तारखेपर्यंत पुढचे 7 दिवस हे अभियान चालू राहणार आहे. भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी कार्यकर्त्यांना आदेश दिला आहे की प्रत्येक बूथवर जाऊन आपण जास्तीत जास्त मतदारांना भेटून, जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचून त्यांना भारतीय जनता पक्षाने आदरणीय मोदीजींनी आणि स्थानिक सरकारने केलेल्या कामाची उजळणी देऊन जास्तीत जास्त मतं आपल्याला कशी मिळतील ते पाहायचं आहे. आणि एक एम, एक टार्गेट म्हणून प्रत्येक बूथमध्ये 370 मतं भारतीय जनता पक्षाच्या पारड्यात वाढली पाहिजेत असं एक टार्गेट आहे.
ज्यावेळी आपल्याला एवढा मोठा दैदिप्यमान विजय आम्हाला अपेक्षित आहे, त्या विजयाला कुठच्याही प्रकारची किंतु परंतु आणि गालबोट लागणार नाही यासाठी स्पष्ट बहुमताचं म्हणजे 51% मतं प्रत्येक उमेदवाराला पडली पाहिजेत आणि निर्विवादपणे प्रत्येक उमेदवार निवडून आला पाहिजे, यासाठी प्रत्येक बूथवर मेहनत करण्याची गरज आहे. साधारण आपल्याला माहिती असेल, एका बूथमध्ये 700, 800, 1000, 1200, 1300 मतदार असतात. या प्रत्येक बूथमधल्या प्रत्येक पानावर पन्ना प्रमुख पक्षातनं नेमण्यात आलेले आहेत. याचं जवळजवळ 80 ते 85% काम पूर्ण झालेलं आहे. म्हणजे 85% पन्ना प्रमुख आज भारतीय जनता पक्षाकडे आहेत, संघटनात्मक आहे. उरलेले जे काही 5-10% राहिलेले आहेत ह्या पुढच्या 6-7 दिवसात कंप्लीट करणं, प्रत्येकाच्या घरी जाऊन योजना समजावून सांगणं, प्रत्येक लाभार्थ्यांच्याकडे जाऊन त्यांच्याशी संपर्क सांगून मोदीजींचा नमस्ते त्यांना सांगणं, म्हणजे तुम्ही सरकारी योजनांचा लाभ घेतला याबद्दल आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो. या राष्ट्राच्या प्रगतीसाठी आणि विकासासाठी तुम्हीचं योगदान हे मोदीजी स्वतः ॲप्रिशिएट करतात हे सांगणं, घराघरामध्ये गाड्या गाड्यांवर जाऊन स्टिकर लावणं, भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते त्या बूथमध्ये राहतात त्या प्रत्येक घरावर भारतीय जनता पक्षाचा ध्वज लावणं 6 तारखेला, असे अनेक कार्यक्रम आपण या 3 तारखेपासून 9 तारखेपर्यंत राबवणार आहोत. आता डिजिटल क्रांती झालेली आहे, डिजिटल युगाचा युग आहे, प्रत्येकाकडे मोबाईल फोन आहेत. प्रत्येक पन्ना प्रमुखानं आपापल्या पन्नावरच्या सर्व मतदारांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करणं, प्रत्येक बूथमध्ये युवकांचं, लाभार्थ्यांचं, महिलांचं आणि सिनियर सिटीजन्सचं, वेगवेगळ्या समाज घटकांचं छोटी छोटी बैठका घेणं. मी मेळावे म्हणणार नाही किंवा संमेलन म्हणणार नाही, परंतु 25, 30, 40, 50 जणांची बैठका घेणं आणि त्या बैठकातून संपूर्ण वातावरण येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ढवळून काढणं आणि न भूतो असा एक दैदिप्यमान विजय भारतीय जनता पक्षाला मिळवून देणं, यासाठी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना हा booth विजय अभियान हे आम्ही सुरू करतो आहोत आणि त्याचा शुभारंभ आज आम्ही करणार आहोत. कार्यकर्ते ऑलरेडी कामाला लागले. मला अतिशय आनंद वाटतो. मी सकाळी घरातनं निघायला मला थोडा उशीर झाला आणि मी घरातनं बाहेर पडायच्या आधीच एक कार्यकर्ता माझ्याकडे आला आणि माझ्याकडनं सगळा डेटा घेऊन गेला. माझ्या घरावर त्याने स्टिकर चिटकवला. म्हटलं अरे, तो म्हणतो हो साहेब, आम्हाला सांगितलेलं आहे तुमच्या अख्ख्या बिल्डिंगमध्ये मला करायचं आहे. तर हे कार्यक्रमाला आज सुरुवात पण झालेली आहे आणि मला असं वाटतं की या सर्व कार्यक्रमांना बरोबर घेऊन मोदीजींचा चेहरा, मोदीजींची आज आंतरराष्ट्रीय असलेली ख्याती, गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही केलेलं काम, संघटना आणि कार्यकर्त्यांचं जाळं या बळावर हा महाविजय आम्ही नक्की साजरा करू. आणि मेरा बूथ सबसे मजबूत या घोषवाक्यासहित एक बूथचा अध्यक्ष दुसऱ्या बूथच्या अध्यक्षाबरोबर कॉम्पिटिशन करणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही प्रत्येक बूथ अध्यक्षाला गेल्या 5 निवडणुकांमध्ये म्हणजे 2014ची लोकसभा विधानसभा, 2019ची लोकसभा विधानसभा आणि त्यामध्ये झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये तुमच्या बूथमध्ये कोणकोणत्या उमेदवाराला कोणकोणती मतं मिळालेली आहेत याची संपूर्ण आम्ही योजना करून दिलेली आहे, संपूर्ण माहिती प्रत्येकाला दिलेली आहे. त्यामुळे तुमच्या बूथमध्ये किती मतं गेल्या वेळी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मिळाली होती, आता तुमचं टार्गेट काय असावं हे सर्व टार्गेट समजावून सांगून या लोकांना कामाला लावलेलं आहे. आणि ही संपूर्ण पक्ष आजपासून 9 तारखेपर्यंत बूथ विजय अभियान यामध्ये गुंतणार आहे. धन्यवाद.
साहेब, आपण उल्लेख केला की एक आपला वर्धापन दिन साजरा करणार आहोत, त्या निमित्ताने झेंडे लावा, स्टिकर लावा अशा आपण सूचना दिल्या. त्याच्यामध्ये आचारसंहितेचा आपण कुठल्या प्रकारे अटीशर्ती ठेवणार आहात आणि कशा प्रकारे सध्या नियोजन?
आपल्या घरावर कुठच्याही प्रकारचा झेंडा लावण्यासाठी कुठची आचारसंहिता नाही. मी माझ्या घरावर लावतो आहे. माझ्या घरावर जर तुमच्या घरावर जर मी लावत असेल तर तुमच्या परवानगीची गरज आहे. माझ्या घरावर मी झेंडा लावत असताना परवानगीची गरज नाही. माझ्या घरावर माझ्या संमतीने कोण स्टिकर लावत असेल तर त्याला परवानगीची गरज नाही आहे. कोणीही जबरदस्तीने हे कोण करत नाही आहोत. तुमच्या मान्यतेने आणि तुमच्या हस्तेच तुम्ही लावत आहात. किंबहुना आम्ही कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे, तो स्टिकर तुम्ही त्या मतदाराच्या हाती द्या आणि तो लावत असतानाचा फोटो काढा आणि तो फोटो तुम्ही नमो ॲपमध्ये अपलोड करा, म्हणजे तोच लावतो आहे असं ते सिद्ध होईल. अशा तऱ्हेने चाललेलं आहे. शेवटी संपूर्णपणे आचारसंहिता, नियम आणि अटी या पाळूनच हे पुढचं सगळं काम होणार आहे.
साधारणतः बूथप्रमुखांची संख्या राज्यामध्ये किती आहे?
आता प्रत्येक बघा, एक थंबरूल असं असतो, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते, परंतु 1000 एक साधारण विधानसभेमध्ये 3 लाख मतदार असतात, तर 3 लाख आणि 1000 बूथ, 1000 जणांचा बूथ असतो, म्हणून आपण साधारण 300 बूथचा एक विधानसभा पकडतो. On an average plus minus होत असतो. आणि त्याच्या 6 म्हणजे सायत्रिक 18, 1800 ते 2000 हे बूथ एका लोकसभेमध्ये असतात. आणि हे संपूर्ण आहे ना, हे एक गणित आहे, 1000 नंतर बूथ, हे असं ते होत राहतं. आणि हे आपल्या इकडे साधारण 1000 लोक पकडली की एक बूथ तयार होतो. ग्रामीण भागामध्ये काय होतं कित्येक वेळा की काही लांब लांबची दूरदूरची गावं असतात, म्हणजे एका गावामध्ये फक्त 70-80च वस्ती असते आणि त्याच्यानंतर कोसोन कोस काय म्हणतात त्याला, दुसरं गावच नसतं, मग तो बूथ तिकडे 70-80चा बूथ बनतो बरं का. तर असं कित्येक ठिकाणी एकदम छोटे छोटे पण बूथ आहेत, पण आपल्यासाठी आणि आपण जर विचार केला तर शहरी किंवा या महाराष्ट्रामध्ये 1000 जणांचा एक बूथ आपण पकडू शकतो.
साधारणपणे सर, महायुतीचा जिथे उमेदवार आहे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी म्हणून तुम्ही इतर मित्रपक्ष जे आहेत तुमच्या ह्याच्यात कार्यकर्ते जो काय अपेक्षित करतात या तुमच्या योजनेमध्ये समर्पण करण्यासाठी?
इथे महायुतीचा प्रत्येक उमेदवार हा भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार आहे, फक्त तो वेगळ्या सिम्बॉलवर उभा राहतोय. कुठे तो धनुष्यबाणावर उभा राहतोय, तो कुठे घड्याळावर उभा राहतोय, असं समजून आम्ही त्यांचं काम करतो. आम्हाला 400 पार करायचं आहे. मोदीजींनी जे लोकसभेमध्ये सांगितलंय की महायुतीमध्ये 400हून अधिक जागा, त्यासाठी आमचा जो प्रत्येक उमेदवार असेल हा आम्ही मोदी समजूनच काम करणार आहोत. त्याच्यामध्ये अपपर भाव आम्ही करणार नाही.
तर पन्ना प्रमुख जी आपली जी हे मांडलं तुम्ही, म्हणजे पहिल्यांदा असं बघितलं कुठला पक्ष पन्ना प्रमुख म्हणून नेमणूक करतो आणि त्या पद्धतीने पन्ना प्रमुख आपण साधारण किती पन्ना प्रमुख साधारण रायगडमध्ये किंवा मावळमध्ये असेल नेमले असा अंदाज आहे का?
ही काही पहिल्यांदाच झालेली संकल्पना नाहीये. गुजरातमध्ये हे मॉडेल आपण अतिशय यशस्वीपणे राबवलं. सुरुवातीला बूथ प्रमुखच होतोय, आपण सगळेजण इतकी वर्ष पत्रकारितेतून किंवा राजकारणातून काम करतो आहोत, बूथवरच बूथची यादी मिळायची, परंतु बूथची यादी सुद्धा साधारण 1000 लोकांची आहे. तर 1000 लोकांना आता जर आपल्याला मायक्रो प्लॅनिंग करायचं असेल तर मग ही पन्ना प्रमुखांची यादी आली आणि साधारण एके ठिकाणी 40 आणि दुसऱ्या ठिकाणी 40 असे 80, असं साधारण 80 लोकांचा, म्हणजेच उदाहरणार्थ 100 लोकांचा आपण ज्यावेळी राऊंड करतो तर 100 लोकांचा एक, असे एका बूथमध्ये साधारण 10 पन्ना प्रमुख असतात आणि 10 जणांनी ते 1000 मतं बघायची, म्हणजे एका माणसाकडे साधारण 100 लोकांची जबाबदारी द्यायची, असा त्यातला उद्देश आहे.
साहेब, आपल्या
वाघसाहेब, 2023 सालच्या सेकंड क्वार्टरमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं बूथ वॉरियर्स ही संकल्पना ह्याच अजेंड्यावरती राबवलेली होती. केलेल्या योजना जर का तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी बूथ वॉरियर्स होते, तर मग आज या एक आठवड्यासाठी बूथ विजय अभियानाची गरज का पडली?
हां, याचं असं आहे की आपल्याकडे आपण सुपर वॉरियर्स नावाची योजना केली, म्हणजे 3-3 4-4 बूथ एकत्र केले आणि सुपर वॉरियर केली. नंतर बूथ जो प्रमुख आहे त्याचं बूथ वॉरियर नावाची संकल्पना केली. आता हे करत असताना गेल्या काही दिवसामध्ये ज्यावेळी इलेक्शन झाल्या त्यांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या मिळत गेल्या. उदाहरणार्थ मी मीडियामध्ये काम आतापर्यंत करतोय आणि आजही करतोय, परंतु मला आता ज्यावेळी मी लोकसभेच्या निवडणुकीच्या याला सामोरं जातोय तर आमच्या मिहीर कोटेच्या जे आमचे उमेदवार आहेत त्यांनी मला जिल्ह्याचा महत्त्व लक्षात घेता आणखीन एक कोणतरी एक जबाबदारी दिलेली आहे, कारण आम्ही मल्टीफेरस आहोत, म्हणजे वेगवेगळी कामं करू शकतो, एकच काम करायचं असं नाही. ती जबाबदारी दिल्यानंतर आता मला काही दिवसानंतर इथे थोडंसं मीडियामध्ये कमी करावं लागणार. ज्यावेळी प्रचार सुरू होईल ना आमचा, त्यावेळी माझं मीडियामधनं लक्ष मला चेंज करावं लागेल आणि त्या जबाबदारीवर जावं लागेल. तर त्याप्रमाणे जे वॉरियर आणि सुपर वॉरियर होते त्यांना आता वेगवेगळी कामं देण्यात आलेली आहेत आणि हे सातत्याने पक्षामध्ये होत असतं. आणि त्याच्यामुळे आता ही जो पन्ना प्रमुख, यातले कित्येक वॉरियर्स आहेत ते बूथ प्रमुख आहेत, पन्ना प्रमुख आहेत. तुमच्या उदाहरणार्थ आमच्या पूनम महाजन ज्या खासदार आहेत त्या सुपर वॉरियर आहेत आणि वॉरियर सुद्धा आहेत. तर त्याच्यामुळे अगदी JP Nadda हे पन्ना प्रमुख आहेत, हे तुमच्या माहिती करता सांगतो. JP Nadda स्वतः आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, हे त्यांच्या तिकडे जे राहतात तिकडे पन्ना प्रमुख आहेत, त्यामुळे पन्ना प्रमुख मी पण आहे.
माझी जबाबदारी जी आहे ती आहेच. तुम्ही किती मोठे नेते असा, शेवटी तुम्ही तुमच्या बूथमध्ये तुम्ही एक सामान्य मतदार म्हणून ज्यावेळी काम करता त्यावेळी तुम्ही तुमच्या आजूबाजूची 50-60 मतं आणू शकता का, हा त्यामागचा उद्देश आहे. पन्ना प्रमुख आणि ही कामाची संधी आहे, याच्यामध्ये सिनियरिटी आणि ज्युनियरिटीचा प्रश्न नाही. म्हणून मी तुम्हाला स्पेसिफिकली सांगितलं की अगदी पूनम महाजन सुद्धा किंवा अगदी JP Nadda सुद्धा हे सगळे आमचे पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख आहेत.
साहेब, पक्षातील मराठा समाजाचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते आपल्या पक्षात आहेत. मराठा समाजाचा असलेला प्रलंबित असलेला प्रश्न आरक्षणाचा, या मुद्द्यावर आपल्या पक्षातील मराठी समाजाचे जे नेते पदाधिकारी आहेत त्यांना काय आव्हान कराल?
लोकसभा निवडणूक 2024 हे आमचं लक्ष आहे. 2024च्या निवडणुकीसाठी सामोरं जाताना बूथ विजय अभियान या विषयावर मी बोलायला आलो आहे.
साधारण 7 दिवसामध्ये किती लोक किती मतदारपर्यंत पोहोचतील असं वाटतं तुम्हाला?
बघा, असं पर्सेंटेजमध्ये सांगता येणार नाही, परंतु जे मायक्रो प्लॅनिंग आपण जे केलेलं आहे ते फक्त एका पन्ना प्रमुखाला 100 जणांना करायचं आहे. साधारण 5 जणांची एक फॅमिली बघितली तर त्याला 20 फॅमिलीजना कॉन्टॅक्ट करायचं आहे, 20 फॅमिलीजना. आणि आपल्याकडे 7 दिवस आहे, 7 त्रिक 21, एका दिवसामध्ये फक्त 3 फॅमिलीजना कॉन्टॅक्ट करायचा आहे. एवढा छोटासा तो विषय आहे आणि मला वाटतं की या पद्धतीने 100% रिझल्ट अपेक्षित आहे. काही ठिकाणी प्लस होईल, मायनस होईल, परत काही काही ठिकाणी आमचे बूथ खूप वीक आहे, ते तुम्हाला पण माहिती आहे, जिकडे विरोधक अतिशय प्रबळ आहेत तिथे कदाचित होणार नाही, काही ठिकाणी अतिशय चांगलं होईल. मी ज्या बूथमध्ये राहतो तिकडे 90% मतदान भारतीय जनता पक्षाला मिळतं, 90% माझ्या बूथमध्ये 90% मतदान मिळतं. म्हणजे आतापर्यंतचा रेकॉर्डच आहे. तुम्ही काढून बूथ नंबर 14 घाटकोपर पूर्व विधानसभा मतदारसंघ काढून बघा, 90% वोटिंग. पण हे सगळीकडे शक्य आहे का? तर नाही. काही ठिकाणी आम्हाला 10-15% पण मिळतं, पण ॲव्हरेज प्रत्येक ठिकाणी 51%हून अधिक मतदान पडलं पाहिजे असा पक्षाचा आग्रह आहे.
सर, आपण जी आता रणनीती सांगितली आम्हाला ती आपण भाजपने केलेली आहे की महायुतीमध्ये जे आता तुमचे मित्रपक्ष आहेत, शिवसेना झाली किंवा राष्ट्रवादी, आम्हाला तिथं बघायला मिळते त्यांची अशी नीती कुठलीच ठरली नाही, फक्त भाजपच्या ह्याच्यावर ते निवडून शक्यता असं वाटतंय.
भारतीय जनता पक्ष हा केडर बेस्ड आहे आणि मी भारतीय जनता पक्षाचा प्रवक्ता असल्यामुळे भारतीय जनता पक्षाबद्दलच बोलू शकतो. जिथे कोण कमी असेल तिथे आम्ही आहोत, जिथे कोणी कमी तिथे आम्ही. भारतीय जनता पक्ष पूर्ण ताकदीनिशी आपल्या मित्र पक्षांकडे आहे. बघा, प्रत्येकाच्या काही काही वेगवेगळ्या स्ट्रेंथ्स असतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्ट्रेंथ पॉईंट्स आहेत, शिवसेनेच्या स्ट्रेंथ पॉईंट्स आहेत, आमच्या पण आहेत. अशा सर्व स्ट्रेंथ ज्यावेळी एकत्र होतात, सर्व शक्ती एकत्र होते, त्यावेळी महाशक्ती तयार होते.
2014 आणि 2019चे जे काही घोषणा झाल्या होत्या भारतीय जनता पक्षातर्फे आपल्या मतदारांसाठी, का ज्या घोषणा केल्या होत्या त्या घोषणांचा पूर्णपणे लोकांचा समाधान झालेलं आहे का त्या पालन केलं गेलं नाही असं आज मतदारांचा समज झालेला आहे किंवा मतदार भारतीय जनता पार्टी फक्त घोषणा करते आणि त्या पुऱ्या करत नाही असं आज व्हायरल पण भरपूर होते, त्या संदर्भात काय बोलाल?
नाही, मला असं वाटतच नाही. असं मतदार हा संभ्रम नाहीये, कोणाला नाहीये. जर कोणाला असेल त्याला असेल. मी तर एवढा फिरतो आहे, मतदारांना काही संभ्रम नाहीये, मतदार एकदम क्लिअर आहेत. भारतीय जनता पक्षाला जास्तीत जास्त मताने निवडून देण्यासाठी उलट 2024ला मतदार एकदम क्रिस्टल क्लिअर आहेत. 1952 साली भारतीय जनता पक्षाचा त्यावेळचा जो जनसंघ आमचा पक्ष होता त्याच्या पहिल्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही 370 कलम हटवणार, आम्ही स्वतः काश्मीरचा मुद्दा मांडला होता. त्याच्यानंतर आजपर्यंत आम्ही तो मुद्दा लावून धरून आम्ही ज्यावेळी आम्हाला पूर्णपणे बहुमत मिळालं आम्ही 370 कलम केलं. 1990च्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही राम जन्मभूमीचा मुद्दा मांडला होता, कंटिन्यू राम जन्मभूमीचा मांडला. त्यावेळी आम्हाला लोक विचारत होते मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे. आम्ही तारीख दाखवली, वार दाखवला, तिथी दाखवली, नक्षत्र दाखवलं आणि आमचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आम्ही राम मंदिर पण करून दाखवलं. त्यामुळे संभ्रम जर असेल तर मीडियामध्ये कोण संभ्रम तयार करत असेल, लोकांच्या मनामध्ये संभ्रम नाहीये, आपण पण संभ्रम करू नका. सर्वांनी ठरवलेलं आहे, उमेदवार कोणी असो, प्रत्येक मत मोदींसाठी, काही संभ्रम नाहीये.
सर, भारतीय जनता पार्टीचा 400 पारचा अजेंडा आहे आणि विरोधकांच्या अनेक सभा मेळाव्यांमधून 400 पार हा भाजपचा जो अजेंडा आहे तो फक्त संविधान बदलण्यासाठी हट्ट पकडला जातोय असा त्यांचा आरोप आहे, त्यावर काय बोलाल?
त्यांना आरोप करू देत, कारण त्यांना तेवढंच काम आहे. त्यांनी ह्याच्या पुढे आयुष्यभर आरोप करण्याचं काम त्यांना यापुढे मिळत राहो अशी माझी इच्छा आणि अपेक्षा आहे. त्यांना तेच करायचं आहे. विरोध आरोप करणार नाही तर काय, संविधान बदलणार म्हणजे काय? इमर्जन्सीमध्ये 1975 ते 1977 सालामध्ये संविधानामध्ये सेक्युलर हा शब्द, नंतर समाजवाद हा शब्द हा संविधानामध्ये होता का? हा कोणी घातला? अमेंड केला का की नाही? त्यावेळी हा प्रश्न आपण विचारला का? तर आपण विचारला नाही. संविधानामध्ये आतापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान जर बदलायचं असेल त्याच्यामधल्या काही बेसिक, बघा, बेसिक स्ट्रक्चर कधीच हलणार नाही, आयुष्यात हलणार नाही बेसिक स्ट्रक्चर. त्याच्यामध्ये ज्या काही संविधानामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या बदलायच्या असतील तर 2/3 बहुमताने त्या बदलू शकतात, हे संविधानामध्ये त्याची तरतूद आहे. आता 1984 साली शहाबानू केसमध्ये सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय 2/3 बहुमत असलेल्या राजीव गांधीच्या सरकारने बदलला की नाही, अमेंडमेंट केली की नाही? तर त्याला आपण म्हणतो का संविधान बदललं? तर संविधानामध्ये असलेल्या तरतुदींचा वापर करून संविधानामध्ये जे काही चेंजेस अपेक्षित असतील, लोकांना अपेक्षित असतील, ते करणं म्हणजे संविधान बदलणं नाही. आणि मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आमचा पूर्ण विश्वास आहे. त्यांनी ज्या प्रकारे ही संविधान लिहिलेलं आहे, कोणाचा बाप सुद्धा संविधान बदलू शकत नाही.
368 कलम, 368 कलम आहे आर्टिकल
झालं? धन्यवाद. Thank you.
सगळे आपण आले त्याबद्दल आपल्या सर्वांचे, सर्व पत्रकार बंधू भगिनींचे आभार. धन्यवाद.
Thank you sir.
एक मिनिट, वायरलेस.
जरा पॉझिटिव्ह लिहित जा आमच्याबद्दल, अजून चांगलं काम करू.